हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज माझ्या बरोबर आजी आणि आमचा यश बाबडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये गेम सिंपल आहे. ही मोसंबी ही कोणत्या ग्लास खाली असणार आहे, असे मी ग्लास फिरवणार आहे. तर कोणत्या ग्लास खाली आहे ते आजीने ओळखायचे. जर आजीने बरोबर ओळखलं तर आजीला 100 रुपये आणि चुकीचं ओळखलं तर आजी मला 500 देणार. जमतंय का?
आपल्या तू 500 काय करायचं मला कळवतं का मला?
नाही ना, 500 नाही घेत. ठीक आहे बाबा, मग यश म्हणतोय 500 कशाला घेतोय. बरं चला, जर बरोबर नाही ओळखलं तरी काय नाही, तिला 3 चान्स आहेत, तर तिने ओळखायचे. तर चला चालू करूया गेम. हो का, ही आहे संत्री. तर कुठल्या ग्लास खाली संत्री ती ओळखायची तिने.
आणि एक मोठा
हा आजी आता ओळख कुठल्या ग्लास खाली संत्री? हा आजी फसली एका ठिकाणी. आजी एक पहिल्या वेळेस फसलेली, आता परत. आता आजी कुठल्या ग्लास खाली संत्री? आजी परत एकदा फसलेली.
आहे का नाही संत्री?
हा संत्री हो. आता आजी ओळख कुठल्या ग्लास खाली संत्री? आजीने स्वतः उचललेला आहे, त्यामुळे आजी जिंकलेली. चला आई येतो आता. आजी उचलायला नाही, फक्त दाखवायचं आता. आजी 2 वेळा हारलेली आणि तिसऱ्या वेळा जिंकलेली. मित्रांनो आता कोमल येते, आता कोमल बरोबर गेम खेळ. बघ ह्या ग्लास खाली संत्री, तर तुला ओळखायचे कुठल्या ग्लास खाली, मी फिरवणार. कुठल्या ग्लास खाली संत्री सांग. परत एकदा. आता ओळख बघ. आता मित्रांनो आता बघ ह्या ग्लास खाली आता.
आता मी चला बघा की.
हा, बाबा घेतो
मित्रांनो, हिला गेलेले दोन. मित्रांनो, आता बघूया गेमची ट्रिक.
दिवस.
हे दोन्ही ग्लास खाली.
होय रे भाऊ, चला.
आता जर हिने म्हटलं मी फिरवणार असं आणि हिने जर म्हटली की ह्या ग्लास खाली, तर आपण काय करायचे, अशा प्रकारे ग्लास दाबून संत्री सहित उचलायचा. तर ह्याला वाटलं, बघणाऱ्याला वाटतं ह्याच्या खाली काहीच नाहीये. तर अशा प्रकारे तुम्ही पण गेम खेळू शकता. तर आजी जिंकलेली, त्यामुळे आजीला 100 रुपयाचं बक्षीस. आजीकडून 800 रुपये येणं बाकी आहे तसं मला.
<laughs>
मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye Tata.
Bye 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 bye.